रविवार, 19 जानेवारी 2025. संत योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. गालिलातील काना येथे एक लग्न होते आणि येशूची आई तेथे होती. येशूला आणि त्याच्या शिष्यांनाही लग्नाचे आमंत्रण होते. मग द्राक्षरस संपला तेव्हा येशूची आई त्याला म्हणाली, त्यांच्याजवळ द्राक्षरस नाही. येशू तिला म्हणाला, बाई, याच्याशी तुझा माझा काय संबंध? माझी वेळ अजून आली नाही. त्याची आई चाकरांना म्हणाली, हा तुम्हाला जे काही सांगेल ते करा. तेथे पाण्याचे 6 दगडी रांजण यहुद्यांच्या शुद्धीकरणाच्या रीतीप्रमाणे ठेवलेले होते. त्यात 2-2, 3-3 मण पाणी मावेल असे ते होते. येशू त्यास म्हणाला, रांजण पाण्याने भरा. आणि ते त्यांनी काठोकाठ भरले. मग त्याने त्यास सांगितले, आता त्यातले काढून भोजन कारभाऱ्याकडे न्या. तेव्हा त्यांनी ते नेले. द्राक्षरस बनलेले पाणी भोजन कारभाऱ्याने जेव्हा चाखले, मात्र तो द्राक्षरस कोठला आहे हे त्याला ठाऊक नव्हते, पण पाणी काढणाऱ्यास ठाऊक होते. तेव्हा भोजन कारभाऱ्याने वराला बोलावून म्हणाला, प्रत्येक मनुष्य पहिल्याने चांगला द्राक्षरस वाढतो आणि लोक यथेच्छ प्यायले की मग नीरस वाढतो. तू तर चांगला द्राक्षरस आतापर्यंत ठेवला आहे. येशूने गालिलातील काना येथे आपल्या चिन्हांचा हा प्रारंभ करून आपला गौरव प्रकट केला आणि त्याच्या शिष्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला. त्यानंतर तो, त्याची आई, त्याचे भाऊ आणि त्याचे शिष्य खाली कफरनुमास गेले, परंतु तेथे फार दिवस राहिले नाहीत. चिंतन. यशया संदेष्टा ख्रिस्ताच्या वैभवाचे आणि त्याच्या कार्याचे स्तवन करीत आहे आणि हेच सत्य आजच्या शुभवर्तमानातून प्रकट करण्यात आले आहे. प्रभू येशूने काना येथे पाण्याचा द्राक्षरस करून आपले गौरव प्रकट केले आणि त्याच्या शिष्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला. पवित्र मरिया आणि येशूचे शिष्य त्याच्यावर विश्वास ठेवणारे आहेत. हे चित्र आज आपल्यासमोर मांडण्यात आले आहे. मरियेचा आपल्या पुत्रावर असलेला पूर्ण विश्वास हा आजच्या शुभवर्तमानाचा कणा आहे. विश्वासाने मरिया आपल्या पुत्राजवळ विनंती करते आणि आपल्या आईसाठी प्रभू येशू त्याची वेळ आलेली नसताना पाण्याचा द्राक्षरस करतो आणि विपुल प्रमाणात द्राक्षरस पुरवतो. तृप्त करणारी मेजवानी हे देवराज्याचे चिन्ह बायबलमध्ये अनेक प्रसंगी झळकते. काना येथील चमत्कार देवराज्याचे पहिले चिन्ह म्हणून प्रभू येशूने सिद्धीस नेल्याचे शुभवर्तमानकार योहान नमूद करतो. हे मसीहा जगात आल्याचे चिन्ह होते.
जुना करार सांगतो की मसीहा येईल तेव्हा इस्रायलमध्ये द्राक्षरस ओसंडून वाहील. पवित्र मरियेचा विश्वास आपल्या पुत्राकडे बोट दाखवताना आपणास आव्हान करतो की हा तुम्हाला जे सांगेल ते तुम्ही करा. मरियेची इच्छा आहे की आपण प्रभू येशूवर विश्वास ठेवावा आणि त्याच्या इच्छेप्रमाणे वागावे. प्रभू येशूला आपला परमेश्वर मानून त्याचे ऐकण्यास व त्याप्रमाणे आचरण करण्यास आपण तयार आहोत काय?